जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली शहरातून. गडचिरोलीत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या कामगारांना वर्ष उलटूनही नियुक्ती आदेश मिळाले नाहीत. संतप्त कामगार वंचित बहुजन आघाडीचे बाळू टेंभुर्णे यांच्या नेतृत्वात थेट जिल्हा परिषदेच्या सीओच्या दालनातच धडकले. कामगाराची पिळवणूक थांबवा, तात्काळ नियुक्ती आदेश द्या, अशी जोरदार मागणी करण्यात आली. सीओनी आठवडाभरात तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे, तर आदेश न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा सुद्धा इशारा बाळोजी टेंभुर्णे यांनी दिला आहे. आता आपण थेट त्यांच्याकडे जाऊया आणि याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया.
मागण्या जर आमच्या मान्य झाल्या नाही तर येणाऱ्या, त्यांनी 2 आठवड्याची मुदत दिलेली आहे, 2 आठवड्यामध्ये आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर या ठिकाणी सर्व कामगार आणि वंचित बहुजन आघाडी हे एक काम बंद आंदोलन या ठिकाणी करेल. याची सर्व जबाबदारी ही शासनाची राहील आणि म्हणून आम्ही आमच्या मागण्या त्वरित मान्य करावा अशी आम्ही मागणी या ठिकाणी करीत आहोत.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.